गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा सीटू, आयटक, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना यांच्यासह विविध संघटनेच्या महिला कर्मचारी आपल्या मागण्या घेऊन पुन्हा एकदा भर पावसात रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळाले. कामगार धोरणाच्या विरोधात भारत बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला समर्थन देत बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केली आहेत.
मी निशा घोडे, अंगणवाडी कर्मचारी संघटना चिखली तालुका अध्यक्ष. आज आम्ही 9 जुलैला सर्व अंगणवाडी कर्मचारी, शालेय पोषण आहार, आशा वर्कर आणि गटप्रवर्तक असं तिन्ही संघटना मिळून एकत्र आंदोलन करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत की आम्हाला कायम कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, तसेच वेतन लागू करावं. कर्मचाऱ्यांचा दर्जा जर नाही केला तरी 26,000 किमान वेतन द्यावं. आम्हाला अंगणवाडी वर्करला विशेष म्हणजे पोषण ट्रॅकर जो ॲप आलेला आहे त्यामध्ये एवढे किचकट कामं दिले की लोकांच्या FRS म्हणजे लोकांच्या चेहऱ्याचा आपण फेस कॅप्चर करायचं आहे आणि त्यातून व्हेरीफाय करायचं आहे. याच लाभार्थ्यांनी THR अंगणवाडीतून घेऊन गेला आणि हे काम जे आहे ते एवढं कठीण आहे की एकेका लाभार्थ्याला अर्धा अर्धा तास लागतो आणि अंगणवाडी कर्मचारी अतिशय या कामाने परेशान झालेले आहे. तर हे FRS बंद झालं पाहिजे. तसेच आमच्याकडे ऑनलाईन कामांची एवढी जबाबदारी आहे की मुलांकडे आमचं लक्ष देणं होत नाही. फक्त आहार आणि ऑनलाईन काम हे दोनच काम आमच्या चालू आहेत सध्या. मुलांना शिकवायचं शासनाने आमचं लक्ष असं विचलित करणं लावलं आणि प्रायव्हेट शाळांना यामुळे प्राधान्य मिळतं आणि लोक आपले मुलं तिकडे पाठवतायत. सरकारी योजनांचा लाभ सर्वसाधारण लोकांना मिळायला पाहिजे, परंतु शिक्षण हे जे अंगणवाडीतलं सर्व शिक्षण चांगलं असताना सुद्धा सरकार आम्हाला बाकी कामं देऊन या शिक्षणापासून आपले लाभार्थी वंचित करत आहे. तर सरकारने याकडे विशेष लक्ष द्यावं आणि पोषण ट्रॅकरचे नियम शिथिल करावेत. आम्हाला याचा खूप त्रास होतोय.